SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांचा सामाजिक कार्याचा वारसा पुढे चालवत स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब स्मृती प्रित्यर्थ माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांनी त्यांच्या संकल्पनेतून पलूस कडेगाव मतदारसंघातील अंकलखोप, नागठाणे, संतगाव व सूर्यगावमधील जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक विद्यालय व खाजगी शिक्षण संस्था यामध्ये शिक्षण घेणाऱ्या पहिली ते सातवीपर्यंत सर्व मुला व मुलींना वह्या वाटप करण्यात आल्यात. यावेळी अंकलखोप, नागठाणे, संतगाव व सूर्यगाव येथील सर्व काँग्रेसचे प्रमुख ज्येष्ठ युवा व महिला कार्यकर्ते तसेच जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक विद्यालय व खाजगी शिक्षण संस्थेमधील मुख्याध्यापक व सर्व शिक्षक उपस्थित होते. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी अश्विनी गोदे, पलूस.